शिवयोगी निष्ठा ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांच्या मातोश्री म्हाळसा माता यांच्या पुण्यतिथी निमित्ताने महिला जपानुष्ठान सोहळा, गंगादीप यज्ञ, अखंड नामसंकीर्तन असे जे उपक्रम या ठिकाणी संपन्न झाले आहे, त्यांची सांगता आपण या ठिकाणी करीत आहोत. म्हणून ज्या बाबांच्या कृपाआशीर्वादाने हा सोहळा यशस्वीरित्या या सर्व मातांना शक्ती प्रेरणा Babaji दिली आणि त्यांच्या हातून तो सोहळा मोठ्या आनंदाने पार पाडून घेतला. अशा बाबांचे मी साष्टांग दंडवत करूया. मासा माता, कुलमाता अशा ज्या मा सर्व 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 माता सर्व मातांच्या चरणी वंदन करूया. जसं आपली राजराजबाई माता पण असेल त्यांची त्यांच्या अंगी जिजा माता की त्याचप्रमाणे प्रसिद्ध असलेले आमचे सर्व आश्रम ज्यामध्ये श्री स्वामी परमेश्वरगिरी महाराज, रामकृष्णगिरी महाराज, देवानंद महाराज, तसेच ते हा संत महाराज, त्याप्रमाणे आणखी आमचे जीवानंद महाराज बाकी घेऊन गेले इंद्र पुंडलिक बाकी साधक, तसेच हा मराठी तसेच असलेले सर्व पुरोहित अर्थात ज्यांना बोधे म्हणत असले सर्व ब्रह्मवृंद, ज्यामध्ये आपले श्री कुलकर्णी श्री कुलकर्णी गुरु आहेत, ज्यांनी अनुष्ठान ज्यांनी अनुष्ठान काय अनुष्ठान बघा आपल्या परंपरा तसेच अतुल महाराज, अतुल महाराज ते महाराज बघा ते महाराजांना होते पण ते बदल बदलले तिकडे गेले.
कुलकर्णीचे
अतुल कुलकर्णी गुरु, तसे उपस्थित असलेले शिवपुरी गुरु महेशजी सुपुत्र असे सर्व, त्याचप्रमाणे वक्ती वक्ती असलेल्या काही असलेले इतर वक्ती वर्ग, त्याप्रमाणे त्या ठिकाणी पदक सर्व उपस्थित आज जे बाबा माता भगिनी आणि विशेष म्हणजे बघा ज्यांनी हवे हवेवर काय ज्यांनी हवेवर पाण्यावर बघ अनुष्ठान केलं गेलं अशा अत्यंत कडक पूर्वक ज्यांनी करून या अनुष्ठान सोहळा बाबांच्या कृपाशाने काही संपन्न केला आणि त्या बाबांच्या धन्यवाद पात्र झाल्या. अशा हवेवर आणि पाण्यावर अनुष्ठान करण्या माता माता भगिनींचं त्याबरोबर फळावर आणि राहिलेल्या फळावर अनुष्ठान करणाऱ्या ज्यांनी मिळून धरून हे सर्व व्रत पार पाडलं अशा सर्व अनुष्ठानाचे सर्व माता भगिनींचं जोरदार टाळ्या अभिनंदन त्या ठिकाणी. आपल्याला सांगता विधी का विधीने सांगता करे का विधीने सांगता आपल्याला करायचे. थोडक्यात आता एक लक्षात घ्या की बाबांच्या ज्या परंपरा आहेत आपलं सर्वांचं कर्तव्य आहे त्या परंपरा काय करायचं, चालवणं, वाढवणं, लक्षात घ्या, टिकवणं, जास्तीत जास्त भाविकांच्या मनात रुजवणं वाढवणं असं आपल्या सर्वांचं कर्तव्य लक्षात घ्या. प्रत्येक भक्ताचं कर्तव्य आहे. म्हणून त्या दृष्टिकोनात जसं आता एरिकात मावर कोणत्या पुढे चालले ते हा मग मावर करणार का आम्ही श्रीपाच्या कोण कोण संत ते हा इथं येईल की नाही? इथे समोर आहे. जसं बघा ही मंडळी हा सर्व सर्वांसाठी बघा म्हणजे काम आपण कामात म्हणतो ना, कामात राम म्हणतो ना, जसं हातामध्ये काम नको राम ना, तसं कामात काम यामध्ये मंडळी या ठिकाणी बघा हे संकल्प घ्या त्याप्रमाणे श्रमदानासाठी माहूरगडला जाऊन त्या भगवान दत्तात्रय माहूरगड कोण हा रेणुका
दत्तात्रयांचे स्थान आहे.
आपल्या रेणुका देवी आपल्याकडे बघा रेणुका देवी असले अशा सेवेसाठी जर काय त्याचा धन्यवाद. आज बघा याच्यावर चालू आपल्याला कशावर भार द्यायचा? आज हायलाईट आपल्याला काय करायचंय? सगळं लक्षात श्रमदान श्रम श्रमदान आहे आमचं लक्षात घ्या. आणि मग श्रमदानासाठी जसं काल बाबांनी मुद्दा मांडला, त्याशी जो मुद्दा मांडला होता की देशभक्तीच्या माध्यमातून की आपण देशभक्ती कशी करू शकतो की हो करा ना पूजन. कोण आहे यांचं पूजन? एक जण एक जण पूजन.
विधाते काका समोर या, पूजन करा.
तर बाबांनी मुद्दा देशभक्तीचा मुद्दा मांडला होता की सरकारने म्हटलं की बाबांनी काय विषय केला, सरकारने कोट्यवधी रुपये खर्च रस्ते तयार केले की आणि त्या रस्त्यात आपल्याला काय करायचं? गबाळ काढायचं. बरं काय करायचं आपल्याला? रस्त्याचे गबाळ करायसाठी म्हणजे रस्ता मोकळा करा, मोकळा करायसाठी रस्ता मोकळा सुंदर दिसायचा. त्याच्यामध्ये दोन फायदे बरं का, सरकारच्या रस्ते साफ होत्या आणि आपल्या तो गबाळ कशासाठी कामात येतं? सेंद्रिय खतासाठी बरं का, आपल्या शेतकऱ्यांसाठी कशासाठी उपयोग होतो त्या खताचा याचा. जसं नाही द्राक्ष बागाला मलची घेते, मलची मलची सर्व गबाळ ते पुरून देते कसं मातीमध्ये द्राक्ष बागायचा, तसं आपल्याला ते सर्व गबाळ काय करायचं बरं का. आणि बघू या ठिकाणी बघा सर्वांना आव्हान आहे बरं का, आपल्या भाग आपल्या भागात जे जे रस्ते असतील ना, एका असा रस्ता नाही बघा त्या रस्त्याला गबाळ नाही का. असं एखाद्याने सांगावा आमच्या रस्त्याला गबाळच नाही बा, असा काही रस्ता आहे का बरं का. फक्त त्या डांबरे रस्ता सोडून फक्त एक दोन फूट साईड ना त्या गाडा चालत्या म्हणून तिथे गवत उगत नाही बरं का. नाही ते काय काय ठिकाणी तर बरं का त्या काट्या सुद्धा त्या डांबरे रोड सुद्धा काट्या सुद्धा येईल बरं का, काट्या सुद्धा गबाळ येईल असं. म्हणून आपलं कर्तव्य काय, कारण आपण सर्वांनी या देशाची प्रतिज्ञा काय केली, प्रतिज्ञा केली का प्रतिज्ञा केली, भारत माझा सारे भारतीय माझे, माझ्या देशावर माझे. जर आपलं प्रेम देशावर आहे की नाही, मग जे रस्ते आपले जे गेले भारत मातेचे म्हणजे आपल्या देशाचे रस्ते सरकारने केले, सरकारने कसे केले आपलेच पैसे बघा करायचे पैसे ना, अनेक कर त्यांनी वसूल केला बरं का आपल्याकडून सर्व जनतेकडून, आणि त्याचेच पैसे बघा त्या माध्यमातून हा रस्ते बघा तयार झाले. म्हणजे आपलेच पैसे बघा लागतील, फक्त फरक आहे तिकडून आहे फरक आहे आपल्या समजत नाही. आणि म्हणून बाबांना असं वाटतं बरं का, आता एकच कार्यक्रम आपल्याला तयार करून देतात त्या माध्यमातून बघा दोन तीन येतो आपल्या साध्य होणार लागतो. आपला जो संकल्प आहे ना कशाचा, सव्वा कोटी श्रमदान तासाचा जो संकल्प आहे तो संकल्प पूर्ण होण्याचे हातभार काय लागणार आहे. कोणी एक तास, कोणी दोन तास, कोणी दिवसभर कधी त्याला जेवढं शक्य बघा तेवढं श्रमदान या ठिकाणी आपल्या बघा आपल्या भागात बरं का, आपल्या भागात जेवढे रस्ते आहे ना म्हणजे गबळ करून तुमच्या तुमच्याच घरी घेऊन जायचं बरं का, तुमच्याच घरी घेऊन जायचं आणि त्या गबळात काय करायचं खत तुम्हाला काय खायचं लक्षात घ्या. तुम्ही जसं युरिया घेत्या आहे की पंधरा पंधरा झिरो घेते, बरेचसे खत रासायनिक घेत असतात, ते पैसे खाऊ पैसे खर्चून घेत्या, पण तुम्हाला एवढं कळत नाही, काय कळत नाही बा तुम्हाला कळत नाही हे किती हे बघ हे गबाळचं खत किती बघा पावडर किती महत्वाचं बरं का. तुम्हाला फक्त काय कळतं रासायनिक खत रासायनिक औषध तुम्हाला कळतं बरं का.
मात्र बाबांनी बघा काय केलं माहिती आहे का, गोमूत्र आमचं बघा हे शिं-, शिंपी बाबा बघा किती गोमूत्र त्या तुम्ही जमा केलं बघा, जवळ शंभर शंभर लिटर त्या कालीवर बघा. आणि आपण फळावर झाडावर रासायनिक औषध मारित नाही बरं का. आपल्या आश्रमात आश्रमामध्ये कोणतं औषध मारित नाही आपण, रासायनिक औषध मारित नाही, तर कोणतं औषध मारतो? गोमातेचा प्रसाद, प्रसाद म्हणून गोमूत्र लक्षात घ्या. आणि ते आता बघा यांनी सूचना दिल्याप्रमाणे शंभर लिटर बघा यांनी इथं काय केलं तिथं केलं. अशा प्रत्येक आश्रमामध्ये गोमूत्र पकडलं जातं. ते ते काय केलं जातं, रासायनिक खतामध्ये आता पैसे वाचत आहे बघा, पैसे तर वाचतात वाचतात, मात्र आपल्याला जे अन्नामध्ये आपण ज्याला विष म्हणतो विष बघा, या रासायनिक खतामध्ये रासायनिक औषधामुळे काय होतं, बरोबर तुमच्या शरीरात काय चांगलं माहिती आहे का, विष जमलं आहे पण तुम्हाला ते कळलं ना, ते स्लो पॉयझन आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल, लक्षात येईल. ज्याच्या लक्षात आलं ना, ज्याच्या लक्षात आलं तो कधीच रासायनिक बघा रासायनिक खत किंवा रासायनिक औषध वापरलेलं खाणार लक्षात येईल. पण ज्याला जे लक्षात आलं की आपण काय खातो. आणि मग त्या दृष्टिकोनात बघा पहिले पहिलं का पहिले विचार करा ना, पहिले जर आपल्या भारतात विचार केला होता केला तर बघ पहिले रासायनिक औषध एवढे होते का सांगा, हे कुठून आले मग, कुठून आले आहे नाही. आणि आपल्या लोकांची सवय, बाहेरून आलेलं काय करायचं, बाहेरून आल्याचं गौरव करायचं, कौतुक करायचं. घरच्या बाईचं मात्र आहे की घरच्या बाईचं मात्र नाव सुद्धा घ्यायचं की नाही. ही पद्धत चुकीची आहे. त्यादिवशी बाबांनी सांगितलं मला सर्वांना. मग बाबांची इच्छा काय माहितीये का बरं का, बाहेरच्यांचं कौतुक गौरव करण्यापेक्षा आपल्याला काय करायचंय बरं का, बरं आपल्याला काय करायचंय, हा जसं आता इथे बरोबर माणसं बसेल का, बसेल बरं का, जशी माणसं काय करतात, माणसं काय करतात, बाहेरून शेजारीची भाजी जर आली ना तर त्या भाजीचं कौतुक करतात की नाही, कोणाचं भाजीचं कौतुक करतात, शेजारी का शेजारी शेजारी भाजी कौतुक करतात. मात्र दररोज जी लक्ष्मी किती प्रेमाने स्वयंपाक भाजी बनवते, का तिचं कोणी कौतुक केलं का सांग, केलं का तुम्ही? एखादं उभं राहा बरं, मी माझ्या बाईचं कौतुक केलं, त्या सुंदर सुंदर तिने भाजी बनवली, तुमची करेल का कौतुक? हा म्हणजे कोणी कोणी उभं टाळ्या वापरलं त्याला समजलं, त्याला पूजा कर, पूजा करा, इथं उभ्या उभ्या यायचं हाय बरं का, लक्षात घ्या, लक्षात घे म्हणजे आपण तो अवसर तर होईना, निमित्त आहे की जे काय करा उभं त्याचं पूजन करू, एक महिला पूजन करा त्यांचं की निदान बघा की ते कोणाचं कौतुक करतात, आपल्या घरच्या लक्ष्मीला लक्ष्मीचं. मग यापुढे लक्षात बरं का, तुमच्या बाबांना अभिषेक काय या महासमाजाच्या निमित्ताने कोणाचं कौतुक करा, घरच्या बाईचं कौतुक करा, लक्ष्मीचं बघा घरच्यांचं कौतुक करा, लक्षात घ्या. बाहेर त्याचं कौतुक करून फसायचं नाही किंवा दुसऱ्या मार्गाला जायचं जायचं लक्षात घ्या, जायचं नाही. म्हणून सर्वांनी या निमित्ताने बरं का, जसं छत्रपती शिवाजी महाराजांची जिजामाता जिजामाता होऊन गेली गेली त्याप्रमाणे त्याप्रमाणे आपल्या भारतामध्ये अहिल्याबाई होऊन गेली, झाशीची राणी होऊन गेली, त्याचं आपण नाव काय घेतो लक्षात घेतो. आणि त्याप्रमाणे आपल्याही बघा सर्व भक्तांनी त्या माता वगैरे हा विषय अत्यंत बघा महत्वाचा लक्षात घ्यायचा आहे. यापुढे कोणीही भक्तांनी बरं का कोणाचं कौतुक करायचं नाही, बाहेरच्यांचं कौतुक करायचं नाही, तर कोणाचं कौतुक करायचं? आपल्या घरच्यांचं कौतुक लक्षात घ्या. आणि म्हणून म्हणून हा पहिला बघा माणसामध्ये पण हा मुद्दा सर्व लक्षात घ्यायचा आहे. या टाळी कोण कोणी काही चालणार लक्षात ठेवा. एक केलं ते केलं आणि केलं बस. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा काय, आपला श्रमदानाचा मुद्दा महत्वाचा लक्षात घ्या. तुम्हाला बाबांनी काय सांगितलं, कोणत्या कोणत्या श्रमदान सांगितलं तुम्हाला सांगा बरं कोणतरी आता तुम्हाला बाबांनी कोणतं श्रमदान सांगितलं सांगा ना. हा मात्र बघा बरं का, कळवायचं बरं का, तुमच्या तालुका सेवकाकडे कळवायचं का आम्ही दोन तासामध्ये या रस्त्यात काय गेलं का काढलं बरं का, असं बघा नोंद द्यायची त्या तासानंतर तिकडे बघा होईल आम्हाला कळल इतके तास भक्तांनी श्रमदान केलं त्यातून असं काम घडलं लक्षात घ्या बरं का. तुम्ही सुद्धा का माऊलगड जाणार बरं का, तुम्ही सुद्धा काय केलं की नाही, यांनी सुद्धा आपले का ज्यांना आपलं हे हा कृष्ण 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 शेट्टी कृष्ण शेट्टी बघा त्यांचे नाव द्यायचे आणि तुम्ही किती श्रमदान केलं कोणतं केलं त्याची नोंद बघा त्याकडे द्यायची. आमचे संत देव त्यांचे सर्व सहकारी असे माऊलगड जाऊन आता रेणुका माझ्या जाऊन श्रमदान करणारे त्यांचे काय आपण लक्षात घ्या. म्हणून म्हणून आज आपण सांगा सांगते बा सांगते जात सुद्धा असताना बघा, सांगत जात असताना आपण सगळं सन्मान बघा, सन्मान आज त्यांना द्यायचं, कोणाला द्यायचं आहे? ज्या महिला ज्या ज्या महिला श्रमदानासाठी गेली जास्तीत जास्त आपला वेळ देतील बघा. म्हणजे वेळ देऊन काय करतील, आपल्या रस्त्यात काय करतील, आपल्या गावातल्या आपल्या बघा तुमच्या गावात तुम्हाला शेताला जरी रस्ता असला ना शेताला रस्ता सुद्धा का बघा लक्षात घ्या. म्हणजे रस्ते कुठे असं कोणत्या ठिकाणी ते रस्ते लक्षात घ्या आणि त्या रस्ते गव्हा लक्षात घ्या आणि ते तुमच्याच फायद्याचं आहे. पण हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे आणि त्या मुद्द्यावर आपल्याला श्रीफळ फोडून काय करायचंय.
आकाश आकाश.
हम्म.
धन्यवाद Babajiंचा प्रवचन.
श्रवण करत आहोत. गेल्या आठ दिवसापासून ज्या अनेक माता भगिनींनी मौन धरून अनुष्ठान या ठिकाणी केलं, तर अशा महिलांच्या मौनाची सांगता आज आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत. तर आज Babajiंच्या आदेशाने आपण काही माता भगिनींच्या शुभ हस्ते आपण श्रीफळ अर्पण करून तुमच्या मौनाची सांगता आपण संपन्न करू. आत्ताच बाबांनी सांगितलं की श्रमदान किती महत्वाचं आहे, कारण बाबांचं देखील वाक्य आहे, जो करेल श्रमदान त्याच घडेल चारिधाम. अतिशय सोप्या शब्दामध्ये बाबांनी सांगितलं. आणि दुसरं महत्वाचं काय, देहाकडून देवाकडे जाताना वाटेत देश लागतो, असं त्या ठिकाणी महत्वाचं आहे. म्हणून देशभक्ती अत्यंत महत्वाची आणि म्हणून त्या माध्यमातून आज Babajiंच्या आदेशाने अशा आपण महिलांना सन्मान देऊ. ज्या महिला काय करतील, आम्ही आमच्या गावातील महिलांना एकत्रित घेऊन आमच्या रस-, जो काही गावाचा रस्ता आहे त्या आजूबाजूचा गवत आहे
जमीन कमीत कमी त्यांनी किती पंधरा का पंधरा पंधरा महिला पंधरा कोणी सोबत घ्यायचे
पंधरा जवळपास कमीत कमी पंधरा महिला नाही तर त्याच्यापेक्षा जास्त सोबत घेऊन महिला काय करतील, आपल्या गावातील रस्त्याचा आजूबाजूचं गवत काढतील. असं जे समर्थपणे करू शकतात त्यांनी उभा राहायचं जागेवर. जे जे समर्थपणे करू शकतात कमीत कमी पंधरा महिलांना आम्ही आमच्या सोबत घेऊ आणि रस्त्याचा आम्ही गवत काढू
आणि आणि बघा ते गबाळाचं शेजारच्या आश्रमात जरी आणून टाकलं तरी चालेल बरं का.
आणि ते गवत तुम्ही शेजारच्या आश्रमात आणून टाकले.
आम्ही त्याचा कार्यक्रम करून घेऊ बरं का.
तो विषय तर केला नाही, मात्र ज्या ज्या महिला हे करू शकतात तर त्यांनी कुठे उभं राहा जागेवर, फक्त मोजून दोन तास तुम्हाला करायचंय. पंधरा महिला तुम्हाला सोबत घ्यायचे आहे. आपल्या गावातला रस्ता आहे तर त्या आजूबाजूचा गवत तुम्हाला काढायचंय, ज्या त्या समर्थपणे करू शकतात. हा, एक माता भगिनी,
हो बरं का, हा बरं का, कामाची का कामाची लाज नसावी, लाज कशी असावी, लाज कशी यावी माणसाला, मग काय म्हणे कामाची लाज नसावी. हा बरं का, लक्षात.
हा, म्हणून या
मग देश देश के तीन सजावट है सती संतार सूर की नाही.
हा, अनेक माता भगिनी या ठिकाणी येतात, त्यांचा देखील अभिनंदन आहे. मात्र अनुष्ठानामध्ये कारण आपल्या मौनाची सांगता करायची, अनुष्ठान म्हटलं
अनुष्ठान मधल्या कोण आहे? इतक्या दिवस तुम्ही इतक्या दिवस राहिला इथं आश्रम मध्ये राहून तुम्हाला काही ज्ञान झालं नाही का?
दिवस तुम्ही इथे राहिला. हा, एक माता भगिनी आणि दुसरी जण, अजून एक जण.
पुढे पुढे
हा, समोर आहे मावशी तुम्ही, तुम्ही पण समोर आहे इकडं.
तुम्ही पुढे, तुम्ही तुम्ही पण पुढे
ज्या त्या अनेक माता भगिनींनी सुंदर विचार केला की आपल्या गावातील तरी पंधरा महिला किंवा त्यापेक्षा जास्त महिलांना सोबत घेऊन आम्ही आमच्या गावातील रस्त्याचा जो काही गवत असेल रस्त्याच्या बाजूचा ते आम्ही काढू आणि बाबाजींचा आश्रम जमा करू. अशा सर्व महिलांचं आपण अभिनंदन आपण या ठिकाणी करू. अनुष्ठान म्हटलं दोन महिला झाले नाही, महिला समोर या.
इकडे वरती बरं.
त्यांच्या हस्ते आपण श्रीफळ इथं मोडणार आहे आणि तुमच्या मनाची सांगता आपण संपन्न करू.
हो, ज्या जनानं कहू ज्या जनानं स्वामींनी जीवनभर बरं का श्रमदानावर आपलं आयुष्य वेचलं आहे की सर्व आश्रम बघा बाबाजींनी श्रमदानातून बघा निर्माण केले. एवढे मोठे संत ज्यांना भगवंत भेटले, हो त्यांनी शरम लाज वाटली, त्यांना तो त्यांनी लाज न वाटतं ते काय मानलं, ते एक सेवा देशसेवा मानली, ते समाजसेवा म्हणलं लक्षात घ्या. आणि आपण बघा किसमी गल किसमी गलबल आहे जना साहेब आपण किसमी गलबा लक्षात घेईल. आणि म्हणून आपण तर म्हणजे स्वाभिमान काय स्वाभिमानी पुढे आलं पाहिजे. आणि जे बाबाजीने केले का, जे गेले गेले संत याचं वाटे आपण जाऊ जाऊ संतांचे मार्ग म्हणतात लक्षात घ्या. अशा रीतीने बघा हा बाबाजींच्या या कार्याचा महिमा आहे. म्हणून त्या बाई महिला समोर का समर्थन पुढे आल्या बरं का, जर टाळून त्यांचं आग्रह करा बरं का, करा यांचं पूजन करा.
या सर्व माता भगिनींचं पूजन संपन्न आहे. अनुष्ठानामध्ये देखील तीन महिला या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांच्या शुभ हस्ते आपण श्रीफळ अर्पण करून तुमच्या मौनाची सांगता आपण इथं संपन्न करू.
त्यांना चिठ्ठ्या द्या बघा, चिठ्ठ्या चिठ्ठ्या
त्या सर्वांना शिकले जात आहे. समितीच्या वतीने या सर्वांचं पूजन संपन्न होईल. आणि तुम्ही जे श्रमदान केलं तर त्याची नोंद तुम्ही पहिल्यांदा ताईकडे द्यायची. तुम्ही कोणत्या गावाला श्रमदान केलं, किती वेळेस श्रमदान केलं, ताईंना ती नोंद द्यायची.
उठा लागा कामाला श्रमदानाच्या परंपरेच्या परंपरा. यांचं पूजन असं गीत म्हणा ना विशेष. हा
या माता भगिनीचे पूजन श्रमेव जयते. राष्ट्रासाठी आपण या श्रमदानाच्या माध्यमातून आपलं योगदान दिलं पाहिजे. एक
एवढ्या एवढ्या सात दिवसामध्येच ना उद्या परवा दोन दिवसाच्या लगेच तो आपण म्हणतो ना कल कल सात लाख राबे तुरुंदात.
अंतरा सादर
बाकीच्यांनी सुद्धा बरं का, दोन बाया चार बाया आपल्या घरचे का होईना, प्रत्येक सर्व संकल्पच करायचा.
विश्वबंधुत्व स्थापन कराया, शांततेचा संदेश द्याया, बाबाजींचा आदेश झाला हो, उठा लागा कामाला, श्रमदानाच्या कर्माला, उठा लागा कामाला, श्रमदानाच्या कर्माला. जगती मोठी आपुली ही भारती संस्कृती, पाश्चात्य संस्कृतीने आल्या विकृती, दुराचार थांबावया, नैतिकतेची शिकवण द्याया, संघभाव करा. विश्वबंधुत्व स्थापन कराया, शांततेचा संदेश द्याया, बाबाजींचा आदेश झाला हो, उठा लागा कामाला, श्रमदानाच्या कामाला, उठा लागा कामाला, श्रमदानाच्या.
थोडं इथं इथंच बसा थोडं एक होईपर्यंत
आता सर्वांनी खाली बसा, दोन मिनिटं बसा. बाबाजींच्या या पावन सानिध्यामध्ये असताना मौनाच्या सांगतेकडे आपण या ठिकाणी जात आहोत. आणि सुंदर विचार बाबाजींनी आपल्या सर्वांना सांगितला. तर आज बाबाजींच्या आदेशाने प्रत्येक विद्यार्थी असेल, महिला असेल, विद्यार्थिनी असेल किंवा जे भक्त असेल, सर्वांना आज संकल्प असा करायचा आहे. संकल्प काय करायचा की आमच्या आमच्या बरोबर आमचे मित्र म्हणा, नातलग म्हणा, प्रत्येकाला सोबत घेऊन आम्ही काय करू, एक दोन तास म्हणा किंवा तुमच्या इच्छेनुसार कमीत कमी काही वेळ आम्ही काय करू, रस्त्याचा आजूबाजूचा आम्ही गवत काढू आणि ते गवत काढून काय करू, स्वतःच्या शेतामध्ये त्याचा सुंदर असं कंपोस्ट खत तुम्ही तयार करू आणि तुमच्या शेतात तुम्हाला ते अर्पण करायचंय. असा सर्व संकल्प विद्यार्थी, सर्व माता भगिनी, सर्व विद्यार्थी, सर्व भक्तगण जे जे या ठिकाणी आहे त्या सर्वांनी संकल्प करायचा आहे.
तर बरं का, इकडे एक लक्ष द्या. बाबांचे ते पुढे खाली खाली बस, खाली खाली बसा. तो बोलला काही लक्ष द्या. एक जे करा.
योगी.
मातोश्री म्हाळसा माता, मातोश्री फुला माता.
बरं का. त्या पुढे बाबांची काय असं बघा मुद्दा आहे बरं का. आपण आश्रम काय करू, विकत घेऊ विकत, जेव्हा आपल्याला आणून जेव्हा आणून घ्यायचं ना ते जेव्हा विकत घेऊ विकत बरं का. आहे की, कारण खत आपण विकत घेत असतं की नसतं आहे की, खता किती आपण हजार रुपये पण लाख रुपये खर्च लागत बरं का. दहा पंधरा वीस एकर जमीन त्याला किती लाख तरी खर्च आपल्याला लागतो लक्षात घ्या. म्हणून बाबांचा पुढचा पुढचा लक्षात घ्या, मुद्दा लक्षात घ्या. काय तुम्ही जर गव्हाचा आश्रमात आणून गेले तर आम्ही विकत घेऊ विकत लक्षात घ्या, विकत. आणि त्यांना काय दोन पैसा मोबदला सुद्धा देऊ शकतो, कारण ते काय आमच्यासाठी सोने सोनवार आहे. ते सोने बघा बाबांचं लक्षात घ्या, ते गबाळ गबाळ लक्षात, गबाळ म्हणजे सोने सोनं, ज्यांना ज्याचं महत्व कळा ना त्याच्याच लक्षात येईल बघा, इतरांचे समजणार नाही. आणि मग अशा रीतीने बघा हाही मुद्दा प्रत्येकाला लक्षात द्यायचा बरं का. तुम्ही एक एक बघा पिकअप जरी गाड्या भरून आणल्या ना का, त्याची पिकअपची किंमत आम्ही लक्षात घ्या. बघा मला डिझेल जवळ लागेल शब्द होता दुप्पट काय तर तुम्हाला डिझेल लागेल ना त्या दुप्पट तुम्हाला पैसे सर्व बरं का. एखाद्या एक पिकअप भरून जर आणली ना गवळाची समजा त्याला दोन चारशे का पाचशे रुपये लागले ना तर हजार रुपये त्याला किती आपण हजार रुपये मला त्या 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 बघा हाही मजा सर लक्षात बघा. हा लक्षात घ्या आश्रमवाले. अशा रीतीने बघा हे हे भारत माते सोने, भारत माते माते ना हे वेगळं सोनं म्हणते नाही, हे भारत माते सोनं आहे. मात्र ज्याला जे समजेल त्याला वाटत जास्त महत्व करेल. म्हणून म्हणून सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं लागतं. कारण काय म्हणलं जातं, उत्तम शेती काय, उत्तम शेती मध्यम आणि कनिष्ठ चाकरी मुळे लक्षात घ्या. म्हणून शेतीसाठी आपल्याला काय करायचंय, सेंद्रिय खताचा कोणता उपयोग करायचा, सेंद्रिय खताचा उपयोग करायचा आणि गोमूत्र उपयोग करायचा. घ्या तुम्हाला इथं कशाची पैसे खर्च गरज नाही, उत्तम खता भरभरची भाव सुद्धा भाव सुद्धा चांगला मिळत नाही. सर्व शेतकऱ्यांची खबर खबर घ्यायची. मात्र तुम्हाला सवय लागल्यामुळे तुम्हाला प्रथम जड जायला काय, ज्यांना सवय लागली ना औषध वापरायची, खतं घ्यायची बरं का, ज्यांना सवय लागली ना त्या प्रथम जड जाईल. जसं ना तंबाखू जर सोडायची असली त्याला खाली सवय राहते आणि मग त्याला जर मग सोड तर त्याला सर्व जड जाते नाही. तसं तुम्हाला सर्व शेतकऱ्याला सवय लागेल आहे नाही, रेडीमेड खत घ्यायची सवय लागेल, त्याच्यामुळे तुम्हाला सर्व जड जाईल जड. मात्र आता आपण म्हणतो ना आधी कष्ट मग फळ, आधी कडू नंतर गोड मला घ्या. मात्र जरी आता मला जड गेलं मात्र भविष्यामध्ये तुमचा बघा निश्चित तुम्हाला त्याचा बघा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. हा मुद्दा सर्व लक्ष या ठिकाणी घ्यायचा आहे. आता या मासामध्ये त्या सोहळ्याच्या सांगतेच्या प्रसंगी सर्व बघा भाविकांनी या भारत मातेच्या म्हणजे आपल्या सर्व सर्वांसाठी बघा लाभदायक हा मुद्दा बघा सर्वांनी लक्षात घ्यायचे. त्यामध्ये सर्व महाराज लोकांना सुद्धा का असं महाराज लोकांनी खबर घ्यायची आपल्या भागात बरं का बाबा बरोबर नाही परमेश्वर बाबा तुमच्या तुमच्या भागाला नियोजन लावायचं, विकत घ्यायचं विकत. तुम्हाला सांगितलं ना त्याचा ज्यांनी जेवढे त्याला जेवढा खर्च लागला आणायला तर दुप्पट पैसे द्यायचे आपण त्यांना, त्यांना लक्षात राहतं दुप्पट पैसे आपण त्यांना देऊ. अशा रीती बघा हा मग जेवण घ्या आपण म्हणतो रोजगार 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 सुद्धा त्यातून असं आपल्या देव हाही बाबा या ठिकाणी बाबांनी आवाहन केलं. असा सोहळा समृद्ध असताना की आता तो आमच्या माता उपस्थित झाले, ज्या सुद्धा आता त्यांना जसं आता पिंपरी सिद्ध पिंपरी बघा आमचे देखील होऊन आता विश्वनाथ भाऊ देखील त्यांनी चाळीस मुलं तयार केली बरं का, चाळीस मुलं तयार सुद्धा केली. आणखी वाढवायची मुलं बरं त्यांच्याकडे राहणार आहेत. आणि संस्कार शिबिर बघा ते बाबांच्या जन्मोत्सवा निमित्ताने एक ऑक्टोबर ते आठ ऑगस्ट पर्यंत पार पडणार आहे. अशा विश्वमध्ये ज्या कार्यावर त्यांचा अभिनंदन घ्या. म्हणजे जर बघा प्रयत्न केला बघा ते बघा वस्त्या वस्त्या फिरले बरं की एवढा पाऊस होता ना तरी गाडी वस्त्या वस्त्या फिरले बरं का. आणि त्या लोकांना समजून सांगितलं तुमचे मुलं काय करा आमच्याकडे पाठवा, आम्ही त्या ठिकाणी संस्कार शिबिर देणार आहोत. आणि अनेक बघा माता पित्यांनी त्यांचं विचार ऐकले आणि आपल्या मुलाचं भविष्य बघा घडावं म्हणून त्यांनी त्या अनुष्ठानचा आता संस्कार शिबिर पाठवलं. त्यावेळी माता पित्यांचा आपण अभिनंदन सर्व. म्हणून ज्या ज्या भागात आश्रम आहे ना, त्या ज्या ज्या भागात आश्रम आहे त्यांनी काय करा परिसरामध्ये ना करायचा प्रयत्न करा. काय मग काय म्हटलं जातं, कोशिश करने वाले की कोशिश करने वाले की. आणि महत्वाचा मुद्दा बघा, आजचे बालक उद्याचे, आजचे बालक उद्याचे, आजचे बालक उद्याचे. मग सांगा तुम्ही ज्यांना जन्म दिला माता पित्यांनो, ते मुलं जर घडले नाही तर तुम्हाला रडायची पाळी येईल का हसायची पाळी? सांगा सांगा ना, नाही की? मग बाबांना असं वाटतं की आपल्या माता पित्यांना मला दुःख म्हणजे रडण्याची पाळी येऊ नका, ही खबरदारी लहानपणी लहानपणापासून घ्यायची. लहानपणापासून लहानपणापासून का घ्यायची? कारण Babaji म्हणायचे, काय म्हणायचे, उली काठी उली असताना वाकावं येते, ती वाळून गेली तर ती वाका परत येते, मुरून जाते. मग संस्कार कधी गेले पाहिजे? लहानपणी लहानपणी जरी संस्कार दिले ना तसं मोठ्या नका तो मुलगा तयार होत असतो. मग सर्व माता पित्यांनी हा मुलगा लक्षात घ्यायचा. आपल्या परिसरात आता इथे नाही तर म्हणायचं नाही, आपल्या म्हणायचं नाही, आपल्या परिसरात बरेच गाव आश्रमाचे या ठिकाणी मुले उपस्थित आहेत. तुम्ही बरं का नारायणगाव भास्कर भाऊ, तुम्ही हा मुद्दा लक्षात घ्यायचे. हा आपल्या परिसरामध्ये जरी बरं का बोडके भाऊ तुमच्या भागात जरी आश्रम नसला ना, मंदिरात मंदिरात करू शकता, मंदिरात जायचं हनुमान मंदिरात भरपूर सन्मान सन्मान वाटतो की तिथे सुविधा असते. तिथे जरी तुम्ही बालगोपाळ बरोबर करा कमीत कमी बरं का तेरा किती कमी कमी तेरा भागात भाविक आपले भाविक म्हणजे बालगोपाळ त्यांनी सराई करायची आठ या ठिकाणी घेतलेली तो आज्ञा दिलेली. म्हणून या ठिकाणी हा विषय बघा सर्व भक्त मंडळी तो जे म्हणतो लक्षात घेईल आणि आपल्या आश्रमामध्ये आपल्या परिसर आश्रमामध्ये तो सुंदर असा सोहळा त्यांनी पार पाडतील आणि त्या माता आश्रम त्या मुलांचं जीवन पुढचं जीवन घडवतील. आता पुढचा माझा आता इथं सुवर्ण कलश सगळं सोहळा होती एक्केचाळीस बघा सुवर्ण कलश आपण स्थापन करणार आहोत. आता त्यात आणखी भर झाली बरं का, आणखी भर झाली, कोणती भर झाली की एकशे आठ शिवलिंग ना काही साईडचे, त्यात आपण आपलं मंदिर दगडाचं मंदिर बांधले काय की, आणि त्या दगडाच्या मंदिरावर त्या दगड काय कळस हा बाबांना तो बरोबर वाटणार आहे काय, बाबा सहज चक्कर मारला एक दिवस बरं का, ते सर्व मंदिर पुन्हा झाल्यानंतर सहज चक्कर मारला आणि त्या बाबांना काय दिसलं, दगडाचे कळस दिसले. म्हणजे दगडाचे कळस कळस आपल्या आश्रमात शोभतील का लक्षात? हा, शोभणार नाही. आणि म्हणून त्यानुसार आपण ठरवलं की त्या त्याच्या सुद्धा आपल्या काय करायचे, हा मग कळ बघा, कळ कळ बसवायसाठी किती झाले, मग एकशे आठ झाले बरं का. त्या त्यापर्यंत मंदिरामध्ये पुन्हा त्यांनी का मूर्ती त्याला पुन्हा आपण मंदिर बनवले, त्याला पुन्हा दगडाच कळस ऐवजी हात कळस, ते दहा जण वीस झाले, वीस झाले मग वीस एकशे आठ आणि वीस किती एकशे अठ्ठावीस झाला, एकशे अठ्ठावीस ते झाले, हे किती एक्केचाळीस, एक एकशे अठ्ठावीस झाले मग एकशे एकोणसत्तर किती, आणि एकशे एकोणसत्तर कळस झाला की नाही. आणि बैठकीमध्ये विषय झाला की एकशे एक एकोणसत्तर गावं किती निवडायचे गावं आता बरं जास्त एकशे एकोणसत्तर गाव तुम्हाला निवडायचे. तर इकडली आपली या आश्रमाची कमिटी म्हणजे आपले बाळासाहेब गडकरी असतील, आमचे बाबा शिंदे असतील, त्यानंतर रंगनाथ मुळूक असतील, त्यानंतर अमरराव आढाव असतील, यांनी तुम्हाला जिल्हा कमिटी सुद्धा काय करायचं आहे का, आणि विविध विविध असतील सगळं या सर्वांनी काय करायचे नियोजन, गावगावचं नियोजन आहे. एका गावाला एक कळस द्यायचा आहे आपण, एक गावाला एक कळस आपण देणार आहोत. मात्र त्यासाठी आपण काय बघा त्याची मिरवणूक मिरवणूक एकाच एकाच तुम्हाला मुहूर्त दिला दिलं जाणार आहे. आणि त्या मुहूर्तावर एकाच दिवशी एक एकशे एकोणसत्तर गावामध्ये किती एकशे एकोणसत्तर गावामध्ये त्या कळसाची मिरवणूक होणार साहेब. आणि आपल्याला माहिती आहे धर्मशास्त्र म्हणतं कळसाचा खर्च प्रत्येकाच्या खिशातून म्हणजे प्रत्येकाच्या परिवारातून झाला पाहिजे लक्षात घ्या. मग त्यासाठी आपण काय नियोजन केलं, त्या कळसाबरोबर एक दान दानपेटी काय बरं का, एक दानपेटी छोटी छोटीशी दानपेटी देणार बरं का, त्याचं नियोजन तालुका सेवक जिल्हा सेवक आणि कमिटी यांनी यायचं बरं का. आणि पुढे पुढे भास्करराव पुढे या आपले आणि डेरले डेरले पुढे या आणि तालुका सेवक जिल्हा सेवक पुढे ना पुढे ना आणि आश्रम आहे आश्रमाले पुढे या, एक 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 जण नैताळाचे एक जण या, भाटगावचे एक जण या बरं का.
या
आश्रमात जेवढे आश्रमाचे हजर असतील ना त्यांनी एक एक जण पुढे या.
समोर बसलेल्या ज्या महिला आहेत या.
आता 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 तुमचे ते झाले ना तिथे जमा करून घ्या. हा टाइम झाला त्या बाबांना पुढे जायला आता. आता तुम्ही जागे.